गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ फॅमिली. तर मस्त असा मी तुमच्यासाठी एक रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आले, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला आणि थंबनेल पाहून लक्षात आलंच आहे, एक तुमच्यासाठी आज छान असा मी रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आले आणि ते पण हेल्थफुल आहे आपल्यासाठी. तर उसळ जे आहे ते आपण मुगाची उसळ खातो, तुरीची वगैरे उसळ असते, त्यामध्ये हरभऱ्याची उसळ असते, मटकीची उसळ, अशी वेगवेगळ्या पद्धतीची आपण उसळ बनवू शकतो आणि खाऊ शकतो. तर मी तुम्हाला आज मुगापासूनची उसळ पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे जे मूग आहे, एक ग्लास मी मूग घेतलेलं होतं, थोडंसं कमीच होतं एक ग्लासला. रात्रभर पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला मी पाण्यातून काढून घेतलेलं होतं ते. तर आपल्याला ते पूर्ण रात्रभर ठेवायचे पाण्यामध्ये किंवा दिवसा ठेवलं तर पूर्ण दिवसभर आपल्याला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि नंतर एक कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे कपडा वगैरे असं काही अवेलेबल नसेल तर एक हे बघू शकतो, ते जर्मल टाईपमध्ये हे चाळणी येते, माझ्याकडे अवेलेबल आहे, मी नेहमी चाळणीमध्येच करत असती, तर कधी कापडामध्ये पण करत असती. तर ह्यावेळेस तुम्हाला मी चाळणीमध्ये दाखवणार होती. तर कापडामध्ये एक वेळेस दाखवलेलं, पण कमेंट आलेलं की आमच्याकडे कॉटनचा कपडा वगैरे नाही आहे, तर तेव्हा नेमकं काय करायचं. तर अशी चाळणी तर आपल्याकडे इझिली अवेलेबल असते, तर पाण्यामधून काढून ह्या चाळणीमध्ये वगैरे आपल्याला ठेवायचं आहे आणि वरतून फक्त ओला कपडा आपल्याला करून झाकून ठेवून द्यायचे. तर बघू शकतो मी नंतर मी ओपन करून पाहिलं तर एकदम छान अशी हे मोड आलेली आहे आणि हे एकदम हेल्थसाठी सगळ्यांना छान असते, मुलांना टिफिनना वगैरे देण्यासाठी किंवा मॉर्निंगला जर आपल्याला ब्रेकफास्ट वगैरे करायचं असेल, नाश्त्यासाठी वगैरे एकदम छान आणि हे बेस्ट ऑप्शन आहे. हे मी नेहमी करते, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. जर कपडा नसेल आपल्याकडे अवेलेबल तर कसा मोड आणायचं कपड्याला माहिती नसेल तर चाळणीची पद्धत तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच कामी येईल. ही एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केली. एकदम छान असं एकही मूग नाही आहे की त्याला मोड व्यवस्थित आलेली नाही आहे, तर मी पूर्णपणे तुम्हाला दाखवते, खूप छान अशी मोड आलेली आहे. हे तुम्ही कच्चंही खाऊ शकतो आणि उसळ करून खाऊ शकतो. तर चला तर आपण आता जास्त वेळ न घालवता याच्यापासून मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे याची उसळ बनवणार आहे. कच्चं पण खाल्लं तरी मुलांसाठी वगैरे बेस्टच असतं. राजला तर हे खूप आवडतं कच्चं खायला.
तर छान तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला लवकरच कांदा जे टाकलेले ते लाल होत आहे, म्हणजे परतून होत आहे. तर तोपर्यंत मी थोडेसे शेंगदाणे पण ॲड करते यामध्ये. हवं तर तुम्ही नंतर उसळ टाकल्यानंतर त्या शेंगदाण्याचं कूट वगैरे पण यूज करू शकतो, पण राजला शेंगदाणे खूप आवडतात आणि आपण स्पेशल आज राजसाठी उसळ बनवत आहोत, है ना राज? स्पेशल राजसाठी उसळ बनवत आहोत, त्यामुळे जसं काय बनवते ते राजच्या आवडीनंच बनणार आहे आज.
शेंगदाण्याचं कूट वगैरे मी ॲड करत असतील त्याच्यामध्ये. जर तुम्ही हे शेंगदाणे टाकून त्याचं कूटही नंतर उसळमध्ये यूज केलं म्हणजे फोडणी हे टाकत्या वेळेस वगैरे तर चालेल, पण तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असतील तर ते तेलामध्येच टाकावे लागेल, कारण ते परतले जातील व्यवस्थित. शेंगदाणे हे कच्चे असतात, नंतर कचकच लागतं दाताखाली खायला वगैरे, त्यामुळे जेव्हा कांदा वगैरे टाकतो तेव्हा परतून आपल्याला तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. आता हे मस्त मिक्स होत आहे आणि कढीपत्ता टाकल्यामुळे आणखी छान असं स्मेल येत आहे त्याचं. तर मस्त असा तळून झालेला आहे कांदा वगैरे. आता आपण तिखट वगैरे टाकून घेऊयात यामध्येच. तर मी थोडंसं तिखट ॲड करणार आहे, थोडंसं काळं तिखट. तर थोडंसं लाल तिखट मी किंचित ॲड केलेलं आहे आणि हळद वगैरे. आता याच्यावरून मी मीठ वगैरे टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता मी 1 चम्मच मीठ ॲड करून घेते. तुम्ही कितपत मीठ खातो वगैरे त्याच्यानुसार आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मीठ थोडंसं आम्ही कमीच यूज करतो. तर याला मस्त असं चम्मचच्या सहाय्याने तर मिक्स करून घेते. आणि जर आपल्याला कूट वगैरे काही यूज करायचं असेल शेंगदाण्याचं याच्यामध्ये तर तुम्ही या स्टेपला इथे करू शकता.
तर उसळमध्ये वगैरे कोणी टोमॅटो वगैरे पण यूज करतं, पण इथे मी स्किप केलेलं आहे. थोडंसं वेगळ्या पद्धतीने इथे मी उसळ दाखवलेली आहे आणि वेगळ्या पद्धतीची जर तुम्हाला बघायची असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन.
मस्त असं परतून घेते मी 2 मिनटं त्याला. तर 2 मिनटं त्याला परतलेलं आहे मी आणि 2 मिनटासाठी झाकण वगैरे ठेवून दिलेलं आहे इकडे. तर बघूयात आपण आता, जास्त वेळ लागत नसते किंवा मी उसळमध्ये कुठलं पाणी वगैरे ॲड करत नाही शिजवते वेळेस. तर थोडंसंच त्याला 2 ते 5 मिनटंच असं परतून घ्यायचं. मस्त असं बाहेर सूर्य आलेला आहे, मस्त असं बाहेर सूर्य आलेला आहे, त्यामुळे इकडे ऊन वगैरे खूप पडलेलं आहे समोर. बघूयात थोडीशी मऊ झालेली आहे का. तर याला शिजायला वगैरे जास्त वेळ लागत नाही किंवा पाणी वगैरे लागत नाही. ऑलरेडी हे पाण्यामध्ये अशी मस्त अशी मोड आलेली असते आणि यामध्ये ओलसरपणा आणखी नसतो, त्यामुळे आपण याला मस्त तेल टाकून वगैरे परतलं फोडणी देऊन तर याला पाण्याची वगैरे गरज पडत नाही. आणि आपण याला 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं तर त्याचंच त्याला पाणी सुटतं आणि छान असं हे वापरून निघत असतं. आणखी 2 मिनिटासाठी झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊयात. मस्त आपली अशी उसळ रेडी आहे, म्हणजे आजचा मॉर्निंगचा नाश्ता रेडी झालेला आहे. है ना राज? है ना राज?
फक्त 5 मिनिटामध्ये आपली उसळ रेडी झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर मस्त असं नाश्ता आपण आता राजसाठी काढून घेऊया तिकडे. म्हणजे आपण सगळ्यांसाठीच घेणार आहोत काढून हे नाश्ता वगैरे, पण इतकंच की मी राजच्या पद्धतीने बनवलेलं आहे, त्याला जसं आवडतं मी तशी इथे उसळ बनवलेली आहे. <clears throat> तर त्याच्या आवडीने इथे बनवलेलं आहे, कारण जास्त तिखट वगैरे लहान मुलं खात नसतात आणि उसळ मोड आलेली वगैरे कुठल्याही पद्धतीने त्यांच्या पोटात जाणं, त्यांच्या शरीरामध्ये जाणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे इथे मी त्याच्या पद्धतीने बनवलेलं आहे, कारण त्याला आवडावं म्हणून. तर आता आपण इथे सर्व करून घेऊयात, म्हणजे नाश्ता रेडी करून घेऊयात मॉर्निंगचा. आणि राजला वगैरे आता मला इथे रेडी करून घ्यायचं आहे.